Maharastra Satyashodhak news.
आज वाघोद गावमध्ये आम्ही व्हिजिट केलं आहे आणि तिथे पाण्याचे प्रदूषणमुळे काही लोक आजारी पडलेले आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही व्हिजिट केला आणि जिथे जिथे कंटॅमिनेशन झालं आहे ते सोर्स व्हिजिट केले. त्यामध्ये उपाययोजना आम्ही ग्रामसेवकाला आणि जे स्थानिक यंत्रणा आहे त्यांना सांगितलेली आहे. त्याच्यासोबत आता PHCमध्ये आम्ही आहोत आणि जे पेशंट आजारी पडलेले आहेत त्यांना सोयीसुविधा मिळत आहे की नाही, मेडिसिन्स मिळत आहे की नाही, स्टाफची कमतरता असेल की नाही, ते आम्ही खात्री केलेली आहे. त्यांना सर्व सुविधा मिळत आहे आणि ते रिकवर पण होत आहे. आणि आम्ही ग्रामसेवकांना सूचना दिलेली आहे की जिथे जिथे पाणी प्रदूषित असेल ते सर्वे करून घ्या 2 दिवसात आणि त्याचे रिपोर्ट पाठवा आणि जिथे प्रॉब्लेम असेल आणि त्यामध्ये काही वेळ लागत असेल तिथे इमिजिएटली पाणी सप्लाय स्टॉप करून टँकरचा पुरवठा सुरू करून घ्यावा, सो that प्रदूषित पाणी कोणाला मिळणार नाही. याप्रमाणे आम्ही आता पंचायत समितीमध्ये पण आढावा घेणार आहे सर्व यंत्रणाचा आणि जे आजचे इन्स्ट्रक्शन आहे ते पूर्ण जिल्ह्याभरात सर्व गावाला आम्ही देणार आहे.
सर, याआधी वाघोदा झालं होतं असं म्हणायचं?
त्याच कर्मचाऱ्याच्या एरियामध्ये होते, तरी दुसऱ्या वेळेला झालं.
त्यांना आम्ही आजच सांगितलं आहे की जिथे जिथे ड्रेनेजचा इश्यू आहे आजच ते क्लिअर करून घ्यायचे आहे आणि संध्याकाळपर्यंत आम्ही त्याचे फोटोज पण मागितलेले आहे. त्यामध्ये नक्की आम्ही जबाबदारी पण निश्चित करणार आहे की स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी कोणाची होती, पाणीची टेस्टिंगची खात्री करण्याची जबाबदारी कोणाची होती, या सर्व गोष्टीची आम्ही खात्री करून त्यामध्ये निर्णय घेणार आहे. पण आमची आताची प्राथमिकता आहे की लोक अजून आजारी पडणार नाही, त्यांना प्रॉपर सुविधा मिळणार आणि गावमध्ये प्रॉपर पाणीचा एक सोर्स असणार.
सर, किती पेशंट आहे आतापर्यंत?
आतापर्यंत जवळपास 30 पेशंट्स आहे. ते सगळे या PHCमध्ये ॲडमिट केलेले आहेत, चिनावल PHCमध्ये.
अजून दुसरीकडे आहे का?
एक पेशंट क्रिटिकल आहे, ते जळगावचे हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याची पण कंडिशन बरी होत आहे. तर आम्ही अजून OPDमध्ये आणि गावामध्ये व्हिजिट करून, आशाचे डोर टू डोर व्हिजिट करून शोधणार आहे की किती पेशंट्सला सिम्पटम आहे आणि कोणाला ताप असेल किंवा कोणाला काही सिम्पटम असेल, डायरियाचे सिम्पटम असेल, त्यांनी इमिजिएटली डॉक्टरला कॉन्टॅक्ट करावा. त्याप्रमाणे त्यांना सुविधा देऊन त्याचा शोध उपाय आम्ही करणार.
सर, यात काय उष्माघाताचा प्रकार असू शकतो?
त्याचा पण इफेक्ट असू शकतात आणि त्याच्यासाठी प्रत्येक PHCमध्ये आम्ही उष्माघात कक्ष तयार केलेला आहे. त्यामध्ये कूलर्स आणि मेडिसिन, IV, ORS सर्व सुविधा आम्ही दिलेली आहे. आता टेम्परेचर पण जास्त आहे, तो माझं आव्हान आहे सर्वांना की दुपारी बाहेर कोणी पडू नये आणि पाणीचा खासकर खात्री करा की कुठून आपण पाणी घेत आहे, कारण कंटॅमिनेशन त्यामध्ये असू शकतात. आम्ही टेस्टिंग करण्यासाठी पूर्ण जिल्ह्यात सांगितलेलं आहे की मान्सूनपूर्वी सगळे सोर्सेसच्या टेस्टिंग करून घ्यावं आणि जे कंटॅमिनेटेड सोर्स आहे ते लाल मार्किंग करून त्याच्या बॅरिकेडिंग करून ते सील करून घ्यावं. तो त्यामध्ये नक्की आम्हाला रिझल्ट दिसणार आहे.
सर, डॉक्टरची सुविधा उपलब्ध आहे पूर्णपणे?
डॉक्टर्स उपलब्ध आहे आणि बाकी PHCचे जे डॉक्टर आहेत त्यांना पण आम्ही इथे लावलेलं आहे. अजून डॉक्टर्सची गरज असेल ते आम्ही देणार आहे आणि सर्व डॉक्टर्सना आम्ही सूचना दिलेली आहे की या प्रकारचे जे केसेस आहेत, जे प्राथम्याने त्यांनी त्यामध्ये उपाय करणार आहे.
धन्यवाद सर.
एक जण तिकडे ना.
हाँ, मतलब उसमें ठीक करो।